नमस्कार, तर आज मी बनवणार आहे मस्त असं चमचमीत Tondali masala. तर त्यासाठी मी कढईत एक चमचा तेल घेतला आहे आणि तोंडली उभी पातळसर चिरून घेतली आहे मस्त. आता त्या तेलात छान एक दोन तीन मिनटे छान भाजून घ्यायची, परतून घ्यायची. ही प्रोसेस जर तुम्ही केली ना, तुमची Tondali masala खूप छान बनते. तर नक्की ही प्रोसेस करा, स्किप करू नका. मस्त आता तेलात एक दोन तीन मिनटे छानपैकी आपण ही परतून घेऊया. चॅनलवर जर प्रथमच असाल, चॅनलला अजून जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं पहिल्यांदा नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता मसाला आपण संपूर्ण भाजून घेणार आहोत. तर त्याच कढईमध्ये कांदा छानपैकी भाजून घेऊया. एक चमचाभर तेल टाकायचं आणि त्या तेलावरच हा कांदा मस्त छानपैकी गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये आता आपण अद्रक लसूण टाकणार आहोत, ते पण छान भाजून घ्यायचं. खूप छान बनते ही Tondali masala. तुम्ही जर एकदा बनवला तर लहान मुलेसुद्धा आवडीनं खातील एवढी छान बनते ही भाजी. आपल्या चॅनलवरती मी तोंडली सुकी कशी बनवायची त्याची पण रेसिपी अपलोड केली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईल, तेथे जाऊन नक्की बघा. खूप ती पण भाजी खूप छान बनते, टिफिनसाठी तर एक नंबर बनते, नक्की जाऊन बघा. आता टोमॅटो टाकून छान सर्व मसाला एक मस्त असा भाजून घ्यायचा. छानपैकी भाजून झाला आहे. थोडंसं टोमॅटो शिजण्यासाठी थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घेऊया आणि छानपैकी हा मसाला मस्त असा भाजून घेऊया. तुमच्याकडे जर Tondalichi bhaji खात नसतील तर अशा पद्धतीने नक्की बनवा, सगळे आवडीनं खातील. तर आता कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल छान गरम झालं का त्याच्यात जिरं टाकायचं. जिरं छान फुललं का सर्व मसाला मिक्सरमधून वाटून घेतला आहे, बारीक पेस्ट केली आहे. छान तेलामध्ये परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. छान तेल सुटेपर्यंत परतून झाल्यानंतर आपण एक एक करून मसाले टाकून घेऊया. खूप वेळ लागत नाही या भाजीला, पटकन बनते. आता छान मस्त तुम्ही बघू शकता मसाला छान शिजला आहे आपला. तर आता थोडीशी साखर टाकायची. तुम्ही जेव्हा अशी टॉ कांदा टोमॅटोची पेस्ट टाकता तेव्हा त्याच्यात साखर नक्की टाका. साखर कॅरमल होऊन ती तिने कलर छान येतो आणि ट कांदा टोमॅटोची टेस्ट पण मस्त अशी बॅलन्स होते. आता सुके मसाले टाकूया. हळद टाकली आहे, एक चमचा भरून लाल तिखट टाकायचं, एक चमचा भरून कांदा लसूण मसाला, एक चमचा दीड चमचा धनापूड टाकायची. धनापूड जास्त टाकायचे अशा कांदा टोमॅटोच्या भाजीला. आणि थोडासा गरम मसाला. मस्त मसाला एकजीव करून घेऊया छानपैकी.
आणि ह्या भाजीमध्ये थंड पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही, गरमच पाण्याचा वापर करायचा, म्हणजे भाजीची टेस्ट ही तशीच्या तशीच राहते, बदलत नाही. त्यामुळे गरम पाण्याचाच वापर करा, थंड पाण्याचा वापर करू नका. आता मसाला तुम्ही बघू शकता छान शिजत शिजत आला आहे. आता मीठ टाकून घ्यायचं पहिल्यांदा, म्हणजे मीठ पूर्ण या मसाल्यात उतरलं जातं आणि छान भाजी बनते. नंतर मीठ टाकू नका, आत्ताच मीठ टाकून घ्या. आता मसाला छान शिजला आहे. जी भाजून घेतलेली तोंडली आहे तेलावरती ती आता टाकून घेऊया आणि मस्त पाच मिनटं झाकण ठेवून शिजून देऊया. आता मस्त मसाल्यात कोट करून घ्यायची आधी एक दोन मिनटे छानपैकी मसाला पूर्ण तोंडलीला लागला गेला पाहिजे आणि नंतर त्याच्यात गरम पाणी ओतायचे. आता सगळं आपण गरम पाणी लागेल तसे ओतून घेऊया. जास्त पातळ पण नाही बनवायची ही भाजी, अशी पनीरची भाजी बनवतो त्या पद्धतीनेच ही भाजी बनवायची, खूप छान बनते, नक्की करून बघा. तर आता पाणी सगळं ओतून झालं आहे भाजीमध्ये. आता तुम्ही बघू शकता किती छान दिसते आणि मस्त पाच मिनटं झाकण ठेवायचं आणि मस्त वाफ देऊन घ्यायची. तर पाच मिनटं झाले आहे भाजी, तुम्ही बघू शकता कलर किती छान आला आहे, मस्त शिजली गेली आहे. आता बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि सर्व करायची. तर नक्की करून बघा ही चटपटीत चमचमीत अशी तोंडलीची Tondali masala तर बनवून तयार झाला आहे Tondali masala. तर नक्की करून बघा, जेवढी दिसायला छान तेवढी टेस्टला अप्रतिम. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, thank you.